नमस्कार मंडळी, Untold Horror Story या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आजची घटना ही सदाशिवसोबत घडलेली सत्य घटना आहे. सदाशिव हा साधाभोळा आणि मेहनती होता आणि तो एका कंपनीमध्ये अकाउंटंटचा जॉब करत होता. पण काही कारणामुळे त्याचा जॉब त्याला गमवावा लागला. सदाशिवच्या घरी त्याची पत्नी, त्याची 7 वर्षाची मुलगी आणि म्हातारी आई होती. सदाशिवचा जॉब केल्यामुळे त्याच्या घरी पैशाची कमतरता भासू लागली. त्याने जॉब शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण काही करून त्याला जॉब मिळत नव्हता. जॉब न मिळाल्यामुळे दररोज घरी गेल्यावर त्याला त्याच्या बायकोचे बोलणे ऐकावे लागत असे. पण सदाशिवकडे याचे काहीही उत्तर नव्हते. तो रोज सकाळी उठून कामाच्या शोधात निघायचा, पण सदाशिवच्या हाती निराशा यायची. एके दिवशी शेजारचे काका सदाशिवच्या घरी आले. सदाशिवने आपली सगळी परिस्थिती काकांना सांगितली. त्यावर काका म्हणाले, एक काम आहे, पण तू ते करशील असं वाटत नाही. सदाशिव काकांना म्हणाला, जे काम सांगाल ते काम मी करायला तयार आहे. तुम्ही सांगा कोणतं काम आहे. काका म्हणाले, जास्त काही अवघड काम नाही, हॉस्पिटलमध्ये वॉचमनचं काम आहे, करशील का? सदाशिव थोडा विचारात पडला. एवढं शिक्षण घेतलं आणि आता वॉचमॅनचा जॉब करावा लागत आहे. तेवढ्यात काका म्हणाले, अरे कोणत्या विचारात पडलास? सदाशिवने आपली आई, पत्नी आणि मुलीकडे बघितलं आणि त्या जॉबला होकार दिला. दुसऱ्या दिवशी सदाशिव काकांसोबत हॉस्पिटलला गेला. सदाशिवने सगळे काम समजून घेतले. त्याचे काम हे 3 शिफ्टमध्ये होते. दुसऱ्या दिवशीपासून सदाशिवने कामाला सुरुवात केली. सदाशिवसाठी हे सगळं नवीन होतं, पण त्याने आपल्या कुटुंबासाठी ते आनंदाने स्वीकारलं. असेच काही दिवस सगळं काही सुरळीत चाललं होतं. त्या दिवशी सदाशिवची नाईट शिफ्ट होती. सदाशिव नेहमीप्रमाणे आपलं काम करत होता. तेवढ्यात तिथे सदाशिवचा सुपरवायझर आला आणि त्याला म्हणाला, सदाशिव, आज तुझी ड्युटी हॉस्पिटलच्या मागच्या साईडला आहे, तर तू तिथे जा. आज तिथला वॉचमन सुट्टीवर आहे, तर आजचा दिवस तू तिथे थांब. सदाशिव याआधी हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला कधीच गेला नव्हता. थोड्याच वेळात तो हॉस्पिटलच्या मागच्या गेटजवळ पोचला. हॉस्पिटलच्या मागच्या गेटजवळ कुणीच नव्हतं. एक भयान शांतता होती. त्याला थोडी भीती वाटत होती, पण आजच्या रात्रीचा प्रश्न आहे असा विचार करून तो गेटजवळ खुर्ची ठेवून बसला.
रात्रीचे आता 11 वाजून गेले होते. तेवढ्यात तिथे एक ॲम्ब्युलन्स आली. सदाशिवने गेट उघडून ॲम्ब्युलन्सला आतमध्ये घेतले. ॲम्ब्युलन्समधून एका स्त्रीला बाहेर काढले. त्या स्त्रीला पांढऱ्या कपड्यामध्ये गुंडाळले होते. सदाशिवने ॲम्ब्युलन्ससोबत आलेल्या माणसाला विचारलं, नवीन पेशंट आहे का? तो माणूस सदाशिवकडे बघून हसला आणि सदाशिवला म्हणाला, नवीन आहात का तुम्ही? तुम्ही पण लवकर पळून जाल. सदाशिवला तो माणूस म्हणाला, मला मदत करा या बॉडीला आतमध्ये नेण्यासाठी. सदाशिव थोडा डचकला आणि त्या माणसाला म्हणाला, काय बॉडी? तो माणूस सदाशिवला म्हणाला, हो बॉडी. आता जास्त वेळ लावू नका, मला लवकर जायचं आहे. तो माणूस सदाशिववरती ओरडला. दोघांनी मिळून ती बॉडी आतमध्ये ठेवून आली. त्या माणसाने तो दरवाजा लॉक केला आणि एक चावी सदाशिवकडे दिली आणि म्हणाला, ही चावी सकाळी डॉक्टर येतील त्यांच्याकडे द्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तो आतमधला दरवाजा उघडू नका. एवढं बोलून तो माणूस ॲम्ब्युलन्समधून निघून गेला. सदाशिवला आता सगळं समजून आलं होतं की त्याला एका मुर्दाघराच्या बाहेर ड्युटी करायची आहे. थोडा वेळ असाच निघून गेला. सगळीकडे भयान शांतता होती. रातकिड्यांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. रात्रीचे आता 12:30 वाजून गेले होते. सदाशिवला खुर्चीवर बसल्या बसल्या कधी डोळा लागला कळलंच नाही. अचानक कसला तरी आवाज झाला. सदाशिव खडबडून जागा झाला. त्याने आजूबाजूला नजर फिरवली. तिथे कोणीच नव्हते. काहीतरी पडले असेल असा विचार करून सदाशिव पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसला. काही वेळानंतर पुन्हा काहीतरी पडल्याचा आवाज आला, पण या वेळेला हा आवाज मुर्दाघरातून आला होता. सदाशिव मुर्दाघराच्या दिशेने गेला आणि दरवाजाच्या फटीतून तो आतमध्ये पाहू लागला. आतमध्ये त्याला थोड्या वेळापूर्वी आणलेले प्रेत दिसले. सगळं काही जागेवरती होतं. तो आजूबाजूला पाहण्याचा प्रयत्न करू लागला, पण दरवाजाच्या फटीतून जास्त काही दिसत नव्हतं. म्हणून तो मागे फिरला आणि दोन पावले पुढे जाताच पुन्हा जोरात आवाज झाला. सदाशिव जागीच थांबला. सदाशिव आता चांगलाच घाबरला होता. तो हळूहळू पुन्हा मुर्दाघराच्या दिशेने चालू लागला आणि दरवाजाच्या फटीतून आत पाहू लागला. आतमधले दृश्य पाहून त्याचे हातपाय थरथर कापू लागले. त्याचे डोळे मोठे झाले.
कारण स्ट्रेचरवरचे प्रेत आता जागेवर नव्हते. त्याने आजूबाजूला पाहण्याचा खूप प्रयत्न केला, पण दरवाजाच्या फटीतून त्याला काही व्यवस्थित दिसत नव्हते. सदाशिवला थोडा वेळ काहीच सुचत नव्हते. तो विचार करू लागला. मग त्याने आतमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्याने घाबरत घाबरत मुर्दाघराचे लॉक उघडले आणि आत गेला. त्याने घाबरत्या नजरेने आजूबाजूला पाहायला सुरुवात केली. तेवढ्यात त्याला स्ट्रेचरच्या दुसऱ्या साईडला ते प्रेत दिसले. तो दबक्या पावलाने त्या प्रेताजवळ गेला आणि थरथरत्या हाताने त्या प्रेताला त्याने सरळ केले. त्या प्रेताचे डोळे उघडे होते, जणू काही ते सदाशिवलाच बघत होते. हे पाहून सदाशिव थोडा घाबरला आणि दरवाजाच्या दिशेने पळू लागला. पळता पळता त्याच्या पायाला काहीतरी लागलं आणि तो खाली पडला. त्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला, पण पायाला लागल्यामुळे त्याला नीट उभं राहता येईना. अचानक त्याला काहीतरी सरपटण्याचा आवाज ऐकू आला. तो त्या दिशेने पाहू लागला आणि ते दृश्य पाहून तो पूर्णपणे घाबरला. तो घामाघूम झाला, कारण समोरून ते प्रेत सदाशिवच्या दिशेने विचित्र आवाज करत येत होतं. सदाशिवने ओरडण्याचा प्रयत्न केला, पण तिथे त्याचा आवाज ऐकणारं कोणीच नव्हतं. ते प्रेत किंचाळत होतं आणि सदाशिवच्या दिशेने येत होतं. ते सदाशिववरती झपटणार तेवढ्यात सदाशिव उठला आणि बाहेरच्या दिशेने पळू लागला. कसाबसा तो मुर्दाघराच्या बाहेर पोचला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. पण आतून ते प्रेत जोरजोरात किंचाळत होते आणि दरवाजा ठोकत होते. सदाशिव भिंतीला चिटकून उभा होता आणि घाबरत्या नजरेने दरवाजाच्या दिशेने बघत होता. थोड्या वेळानंतर आतमधून येणारे आवाज बंद झाले. सगळीकडे शांतता पसरली. सदाशिव तिथेच खाली बसला. त्याच्या पायाला लागल्यामुळे त्याला नीट चालता येत नव्हते आणि थोड्या वेळातच त्याच्या डोळ्यावर अंधारी आली. सकाळी डॉक्टर आले. त्यांनी सदाशिवच्या तोंडावरती पाणी मारलं आणि त्याला उठवलं. डॉक्टरांनी सदाशिवला विचारलं, काय झालं? पण सदाशिव बोलण्याच्या परिस्थितीत नव्हता. त्याने फक्त मुर्दाघराकडे बोट दाखवले. डॉक्टरांनी मुर्दाघराचा दरवाजा उघडला, पण आतमध्ये पण आतमध्ये सगळं काही व्यवस्थित होतं. डॉक्टरांना काही कळेना की सदाशिवला नेमकं काय म्हणायचं आहे. सदाशिवच्या पायाला खूप लागलं होतं, त्यामुळे त्याला त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतलं. थोड्या दिवसानंतर सदाशिवला घरी सोडण्यात आलं. त्याला त्याच्या घरच्यांनी खूप विचारलं की तुझ्यासोबत नेमकं काय घडलं, पण सदाशिवने कुणाला काहीच सांगितलं नव्हतं, कारण त्याला माहीत होतं की या गोष्टीवर कोणीच विश्वास ठेवणार नाही. या घटनेनंतर सदाशिवच्या मनावरती खूप परिणाम झाला. तो हॉस्पिटलमध्ये कामाला जायला तयार नव्हता. मग थोड्या दिवसानंतर तो त्याच्या गावी निघून गेला आणि.